नमस्कार, मी मुक्ता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे झणझणीत अशी काळ्या वाटणाची वांग्याची भाजी. त्यासाठी मी खोबऱ्याचा एक कुटका घेतलेला आहे आणि ते मी गॅसवर थोडंसं भाजून घेत आहे. अशाच प्रकारे आपल्याला कांदा पण भाजून घ्यायचा आहे. कांदा मी मध्यभागून चिरून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचा मधला भाग पण भाजला गेला पाहिजे. मी घेतलेले आहेत पाव किलो वांगे. वांगे पण मी मस्तपैकी असे मधून चिरून घेत आहे. वांग्याच्यामध्ये जे काळेपणा असतो तो जाण्यासाठी मी त्याच्यामध्ये टाकणार आहे एक चमचा मीठ. मीठ टाकून थोडंसं हलवून वांगे धुवून घ्यायचे आहेत. काळेपणा जे आहे ते निघून जाते. त्यानंतर मी बनवणार आहे वाटण, कांद्याचं वाटण बनवणार आहे. कांदा पण असा छान भाजला गेलेला आहे. तर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, अद्रक आहे, खोबरं आहे, कांदा छान असा आपण आता मिक्सरला फिरून घेणार आहोत. बारीक वाटायचं आहे. माझं वाटण तयार झालेलं आहे. कढईमध्ये आपण तेल टाकून मोहरीला तडतड करून घ्यायचं आहे. मोहरी तडतड केल्याच्या नंतरच आपल्याला त्याच्यामध्ये वांगे टाकायचे आहेत. वांगे जेव्हा मऊ पडतील तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. परत मी वांगे झाकून ठेवलेले आहेत, माझे वांगे मऊ पडलेले नाही आहेत. त्यानंतर काढून बघत आहे तर छान असे मऊ झालेले आहेत. त्याच्यानंतर आता मी घालत आहे एक चमचा लाल तिखट. तिखट हे तेलामध्ये तळून घ्यायचं, ते काळं झालं पाहिजे. आपली भाजी जी आहे काळ्या वाटणाची आहे, तर त्याच्यामुळे ते भाजीत काळेपणा आला पाहिजे. छान असं तिखट आहे, काळा कलर आलेला आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत एक चमचा हळद, एक चमचा घरी बनवलेला काळा मसाला, एक चमचा मीठ, तुम्ही चवीनुसार पण घालू शकता. बनवलेलं काळं वाटण आणि हे आहे गरम मसाला. छान असं आपण एकजीव करून घेणार आहोत. मस्त वांग्यामध्ये जाऊन बसलं पाहिजे ते वाटण जे आपलं आहे ते.
आहा, मस्त दिसत आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत गरम केलेलं पाणी. मी भाजीसाठी कधी पण पाणी हे गरम करूनच वापरते. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे एक चमचा शेंगदाण्याचं कूट, एक चमचा कारळ आणि तिळाचं कूट आहे, ते एकत्र वाटलेलं आहे. मस्त असं आपल्याला भाजीला उकळी आणून घ्यायची आहे. उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी घालणार आहे आता कोथिंबीर. मी अगोदर पण कोथिंबीर टाकलेली होती. चला तर मग मी आता माझं ताट बनवून घेत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.